मन मंदिरा गजर भक्तीचा.
कारण का कोठे नका शोधू करा हरी कथा, कोठे नका शोधू करा हरी कथा,
कोठे नका शोधू करा हरी कथा, कोठे नका शोधू करा हरी कथा,
कोठे नका शोधू करा हरी कथा, कोठे नका शोधू करा हरी कथा,
कोठे नका शोधू करा हरी कथा, कोठे नका शोधू करा हरी कथा.
तेथे अवचित सापडेल, तेथे अवचित सापडेल, कोठे नका शोधू करा हरी कथा, कोठे नका शोधू करा हरी कथा. किंवा माझे भक्त गाती जेते नारदा मी उभा तेथे, किंवा नाहम वसामी वैकुंठी योगिनाम हृदयेन च मत भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारदा. ज्ञानोबाराय वर्णन करतात, तो मी वैकुंठी नसे एक वेळ भानुबिंबही न दिसे, परी योगियाचे मानसे उमरडोनी तया पासी पांडवा मी हरपलो गिवसावा, जेत नाम घोष बरवा करीती मज कृष्ण विष्णू हरी गोविंद. अनेक ओव्या घ्या. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा.
माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, हरी माझी भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे, माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा. ज्या ठिकाणी माझं नावाचं गुणगान चाललेलं असतं त्या ठिकाणी माझं मात्र वास्तव्य असतं. म्हणून मायबाप पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वपनी पांडुरंग, किंवा गोविंद आसनी गोविंद शयनी गोविंद त्या मनी बैसलासे. मायबाप अशा प्रकारे भजन करत असताना तुकोबा राहिला स्वप्नामध्ये अनुग्रह व्हावा. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. ज्यावेळेस तुकोबारायांना भजन करत असताना स्वप्नामध्ये साक्षात बाबाजी चैतन्य यांच्या स्वरूपामध्ये येऊन साक्षात पांडुरंग परमात्म्यानेच अनुग्रह करून द्यावा. मायबाप तुकोबारायांना सांगितलं, देवा माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देव होय गुरु. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
फार मोठं भाग्य माझं उदयाला आलं की साक्षात पांडुरंग परमात्म्याने बाबाजी चैतन्य यांच्या स्वरूपामध्ये येऊन मला माझ्या स्वप्नामध्ये अनुग्रह करून द्यावा. देवा माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, देवा किती तुझं माझ्यावर प्रेम आहे रे. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला.
अवघी चिंता वारली, चिंता वारली संत दर्शनी
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडील. मायबाप, माझ्या स्वप्नामध्ये येऊन पांडुरंग परमात्म्याने साक्षात बाबाजी चैतन्य यांच्या स्वरूपामध्ये मला दर्शन द्यावं, किती मोठं भाग्य आहे. एक साधक असाच तुकोबारायांकडे गेला, म्हणले देवा हे प्रभू, तुम्हाला साक्षात तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्या गुरुदेवांनी अनुग्रह करून दिला, तुम्ही असं केलं तरी काय केलं? म्हणले बाबा मी त्या भगवंताचं नामचिंतन केलं. नामचिंतन करून उपयोग नाही तर ते देवाला कुठे साठवलं? अभंगाचं प्रथम चरण.
भक्त समागमे सर्व भावे हरी, भक्त समागमे सर्व भावे हरी,
भक्त समागमे सर्व भावे हरी, भक्त समागमे सर्व भावे हरी,
भक्त समागमे सर्व भावे हरी, भक्त समागमे सर्व भावे हरी,
भक्त समागमे सर्व भावे हरी, भक्त समागमे सर्व भावे हरी.
सांगता करी सर्व काम बोला,
सांगता करी सर्व, सांगता करी सर्व
सांगता करी सर्व काम, सांगता करी सर्व काम.
न सांगता करी सर्व कामे, न सांगता करी सर्व कामे.
दादांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा बरं, खरंच खूप छान. असो त्या साधकाला जगद्गुरु तुकोबारायांनी भगवंत कुठे राहतात, भगवंताचे एक ठिकाण सांगितलं. भक्त समागमे सर्व भावे हरी, बरं तो असाच रिकामा राहत नाही. न सांगता करी सर्व काम, तो भक्तांची सगळी कामं पार पाडतो. ती ही कशी? साधा वया भक्तिकाज नाही लाज धरीत, तो न लाज धरता, न शंका बाळगता, न संशय घेता भगवंत भक्ताची संपूर्ण कामं पार पाडत असतो. म्हणून मायबाप त्या भगवान परमात्म्याला ती संत म्हणून बारंबार नामचिंतन करीत त्याला कुठे साठवतात? स्वतःच्या हृदयामध्ये साठवतात. अशा प्रकारे एकदा सगळ्यांनी एकदा भजन करा बरं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्या या ठिकाणी कार्यक्रमाला सगळे आप्तदीप्त मंडळी तर आहेतच. तुम्ही कालपासून तर सगळ्यांचा आवाज, हाताची थाप सगळी तुम्ही ऐकताच आहात. आणि या ठिकाणी आपले हरिभक्तपरायण भजन सम्राट तुळशीराम महाराज आतकरे गुरुजी या ठिकाणी उपस्थित आले, त्यांना फार फार धन्यवाद देते, त्यांच्या चरणावर नतमस्तक होते. आणि पुढे मात्र हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार गणेश महाराज बोचरे ही आलेत, पुन्हा त्यांना साष्टांग दंडवत करीत वारंवार धन्यवाद देते. तबला अलंकार हरिभक्तपरायण कृष्णा महाराज चौधरी आलेत, दादांना खूप खूप धन्यवाद. उत्तम नाना मोठे वारंवार धन्यवाद दादा. हरिभक्तपरायण शिनू भाऊ बेदडे बेदरे आणि हरिभक्तपरायण भागवत महाराज, हां आडनाव तुम्ही समजून घ्या, नाही काय हरकत आहे, इथं थोडंसं मिस्टेक झाली त्याच्यामुळं कसं आहे, गलत शब्द निघू नये, कधी कधी होतं असं आहे की नाही. शब्दांना अनेक अर्थ, एका शब्दाचे फिर अनेक अर्थ होत असते, म्हणून जर येतच नसलं तर चुकीचं उच्चारू नये पुन्हा, असं होत असतं. म्हणून या ठिकाणी आलात तुम्ही, तुमचा स्वतःचा वेळ काढून बारंबार तुमच्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन बारंबार धन्यवाद देते. एकदा भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल. मायबाप, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय भगवंताचं राहण्याचं ठिकाण सांगतात. तो भगवान परमात्मा भक्तांच्या समागमामध्ये राहत असतो. कसे कसे संत, कसे भक्त, अनेक अनेक भक्त, अनेक अनेक संत या आपल्या भूमीमध्ये झालेले आहेत. आणि अशा संतांच्या समागमामध्ये भगवान पांडुरंग परमात्मा राहत असतो. मायबाप, साक्षात श्री संत जनाबाई, 15 माणसांचं घर, 15 माणसांचं खटलं, तो परिवार, आणि एवढ्या सगळ्या परिवाराचं काम एकट्या जनाबाईंनी करावं. स्वतःला मात्र नामदेवरायांच्या दासी म्हणून घेणाऱ्या श्री संत जनाबाई यांनी त्या 15 माणसांच्या खटल्याचं दळण एकटीने दळावं. मायबाप बघा, तो भक्त ज्यावेळेस काम करत असतो ना, तर तो भगवान परमात्म्याला आतमध्ये एक दया नाहीये, एक प्रेमभाव उत्पन्न होतो की माझा भक्त काम करतोय, मी इथे उभा आहे म्हणून. कारण का समागमामध्ये राहतो ना त्यांच्या, आणि समागम प्राप्त होण्यासाठी त्या भक्तांच्या जवळ जाण्याचं काम मात्र पांडुरंग परमात्मा बारंबार करत असतो. आणि ज्या वेळेस जनाबाईने दळण दळावं, जनाबाईला दळण दळू लागण्यासाठी भगवान पांडुरंग परमात्मा
येई वो कानाई दळी नायकली, येई वो कानाई दळी नायकली,
येई वो कानाई दळी
जय हो.
भारी भारी शिनल भारी दळीता कंदेतारा दळीता.
जय हो. असं तुमच्या पुढे काय गाव बाबा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्यावेळेस पांडुरंग परमात्म्याने विटेवरून उडी मारून त्या श्री संत जनाबाईंना दळू लागण्यासाठी यावं, श्री संत जनाबाई म्हणतात देवा नको रे, कारण तुझे हात फार कोमल आहे. कारण का श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन आलेलं आहे की बरहा पीडम नटवर वपू कर्ण योहो कर्णिकारम बिभ्रद्वास कनक कपीशम वैजयंतीम च मालाम रंध्राण वेणुरदर सुदया पूरयन गोपवृंदे वृंदामरण्यम स्वपदरमणम प्राविशद गीत कीर्ती. श्रीमद भागवत महापुराणामध्ये श्री शुकदेवजी वर्णन करतात की ज्या वेळेस प्राविशद गीत कीर्ती वृंदावनामध्ये ज्यावेळेस भगवंत नंगे पेर माने बिना चपलाचे असं होतं बरं का, कारण कोस कोस पे बदले.
मन मंदिरा गजर भक्तीचा.